नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Centerमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक शाबरीमधला मंत्र जो आहे तो मनोवांछित जीवनसाथी पाने का मंत्र म्हणून त्याचं टायटल आहे. त्या मंत्राच्या विधानाविषयी आपण जाणून घेऊया आणि तो मंत्र काय आहे ते पण जाणून घेऊया. तो मंत्र असा आहे माऊली हो, ओम नमः शिवाय नमः महादेवाय, जैसे गौरा को तुम, जैसे सीता को राम, जैसे इंद्र को शई, जैसे राधा को श्याम, ऐसी ही जोडी हमारी बने महादेव, तुझे इस गुरु मंत्र की आन. ह्या मंत्राचा विधी असा आहे, मातीपासून एक शिवलिंग निर्माण करायचं आहे. या शिवलिंगाला प्रतिदिन 108 वेळा हा मंत्र जप करून त्या शिवलिंगाचा अभिषेक करायचा आणि ते जेव्हा शिवलिंग 108 मंत्र झाल्यानंतर पूर्ण जेव्हा पाण्यामध्ये ते विरघळून जाईल तर ती जी माती आहे ती आपली डोक्यापासून पायापर्यंत लावायची आहे आणि नंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने आंघोळ करून घ्यायची. असं 108 दिवस करायचं आहे. असं 108 दिवस झाल्यानंतर तुम्हाला तेवढ्या 108 दिवसामध्येच तुम्हाला एक जो मनोवांछित जीवनसाथी जो आहे तो तुम्हाला प्राप्त व्हायला पाहिजे. आणि जोडीला तुम्ही याला वडाच्या झाडाला सुद्धा रोज पाणी घालायचं आहे. तर असं केल्याने सुद्धा तुमची जी मनोवांछित जीवनसाथी भेटण्याची जी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण होईल. तर माऊली हो, करून बघा, अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा, म्हणजे हे इतरही लोकांच्या कामाला येईल. भेटूया नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमो आदेश, जय श्रीराम.